रामकृष्ण हरी माऊली. सध्या खूपच व्हायरल झालेली भगवान श्रीकृष्णाची गवळण आहे बघा, ती आता ऐका माझ्या आवाजात. धरुणी ग हात माझा पदर ओढितो. चला तर मग ऐका. धरुणी ग हात माझा पदर ओढितो, धरुणी ग हात माझा पदर ओढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. धरुणी ग हात माझा पदर ओढितो, धरुणी ग हात माझा पदर ओढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक आडवा वाटेला, कुठून अचानक आडवा वाटेला, दही दूध चोरून माझा घडा फोडितो, दही दूध चोरून माझा घडा फोडितो, दही दूध चोरून माझा घडा फोडितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. धरुणी ग हात माझा पदर ओढितो, धरुणी ग हात माझा पदर ओढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. जाऊ मौनी गोपी राधा सांगे गवळणीला, जाऊनी गोपी राधा सांगे गवळणीला, गोकुळात कान्हा रोज घाली धिंगाणा, गोकुळात कान्हा रोज घाली धिंगाणा, गोठ्यातल्या गाई म्हशी सोडितो, गोठ्यातल्या गाई म्हशी सोडितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. धरुणी ग हात माझा पदर ओढितो, धरुणी ग हात माझा पदर ओढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझा छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझा छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. यशोदा म्हणे बाळ दोन्ही उखळाला, यशोदा म्हणे बाळ दोन्ही उखळाला, समजावून सांगिते माझ्या बाळाला, समजावून सांगिते माझ्या बाळाला. विनवूनी तुला आज हात जोडतो, विनवूनी आज तुला हात जोडितो. ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. धरुणी ग हात माझा पदर ओढितो, धरुणी ग हात माझा पदर ओढितो. ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. धरुणी ग हात माझा पदर ओढितो, धरुणी ग हात माझा पदर ओढितो. ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो.